तुम्हाला आवाजावरून अंदाज आलाच असेल की आपले चिकन बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी ज्यूसी झाले आहे. हे चिकन आपण घरातल्याच मसाल्यांपासून म्हणजे मसाले टाकून चिकन सिक्स्टी फाय बनवले आहे. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण चिकन फ्राय करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दीडशे ग्रामच्या आसपास बोनलेस चिकन घेतले आहे. हे चिकन मी स्वच्छ धुवून छोटे छोटे पीस केले आहेत, म्हणजे आपण चिकनला मसाला लावू तो सर्व मसाला चिकनला व्यवस्थित आतपर्यंत लागेल. चिकनला मसाले लावत असताना माझ्याकडून चुकून व्हिडिओ पॉज झाला होता, त्याकरिता मी दिलगिरी व्यक्त करते. तर मी इथे दोन चमचे काश्मीरी चिली पावडर, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा आले लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा मटन मसाला. तुम्ही कोणताही गरम मसाला टाकला तरी देखील चालेल, पण शक्यतो मटन मसाला टाकला की खूप छान चव येते. दोन चमचे दही. आता हे सर्व मसाले आपण चिकनला लावून घेऊया. नंतर मसाले लावलेले चिकन आपण एका वाटीमध्ये झाकण ठेवून दोन ते तीन तास फ्रीजमध्ये मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. तुम्ही अर्धा तास ठेवले तरी देखील चालेल. आता दोन ते तीन तासानंतर बघा आपले चिकन मॅरिनेशन झाले आहे. चिकनमध्ये आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पीठ आणि एक चमचा तांदळाचे पीठ टाकून मिक्स करून घेऊया. चिकन जास्त प्रमाणात असेल तर पिठाचे प्रमाण देखील आपल्याला वाढवायचे आहे. चिकनमध्ये तिखटाचे प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर अजून चिकनला रंग हवा असेल तर तुम्ही फूड कलर वापरू शकता. इथे मी फूड कलरचा वापर केला नाही आहे, तर काश्मीरी चिली पावडरने देखील आपल्या चिकनला छान रंग आला आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपण आच मध्यम ठेवून चिकन तेलामध्ये सोडूया. अगोदर एक चिकनचा पीस सोडावा, म्हणजे आपल्याला अंदाज येईल तेल व्यवस्थित गरम आहे की नाही. बघा, आपलं तेल व्यवस्थित गरम झाले आहे. तेलामध्ये चिकन तळून घेऊया. थोडे थोडे चिकनचे पीस मध्यम आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. चिकन तळताना आपल्याला थोडे थोडे चिकन टाकायचे, कारण कसं जास्त जर आपण चिकन तेलामध्ये सोडलं तर मग तेलाचं तापमान कमी होईल आणि चिकन व्यवस्थित फ्राय देखील होणार नाही आणि तेलकट होईल जास्त आणि नरम पडेल. चिकनचा थोडा रंग बदलला की चिकन आपल्याला बाहेर काढायचे आहे. आता आच मोठी करून कडकडीत तेलामध्ये आपल्याला मोठ्या आचेवर पुन्हा हे चिकन दोन मिनिटे छान तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे जर चिकन तळून घेतले तर आपले चिकन बराच वेळ कुरकुरीत राहते. त्यानंतर थोडा कढीपत्ता तळून टाकूया. तुम्हाला कढीपत्ता टाकायचा नसेल तर नाही टाकला तरी देखील चालेल, मला आवडला म्हणून मी इथे टाकला. या चिकनची चव अगदी चिकन सिक्स्टी फाय सारखीच लागते, त्यामुळे बाहेरून मसाला आणण्याची काही आवश्यकता नाही. माझ्या दोन्ही मुलांना चिकन एवढे आवडले की त्यांनी पाच मिनिटांमध्ये ते फस्त देखील केले. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.